प्रतिवर्षाप्रमाणे श्री क्षेत्र वासुंदा, श्री क्षेत्र वडगाव सावताळ इथून निळोबारायांच्या दर्शनाकरता प्रतिवर्षी अतिशय श्रद्धेने, भाविक अंतःकरणाने चाललेला हा दिंडी सोहळा याही वर्षी अतिशय भक्तियुक्त अंतःकरणाने निघालेला आहे. दिंडीचा पहिलाच मुक्काम आहे आणि ही कीर्तन सेवा माझ्याकडे आलेली आहे. कीर्तन सुरू होण्याकरता उशीर झालाय. गाडी जरी लेट निघाली तरी लवकर पोहोचवायची असते. एक तासामध्ये मी कीर्तन आवरून घेणार आहे. एक तास सर्वांनी शांत राहायचं. चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग. अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. अभंग तीनच चरणाचा आहे. वेळ झालेला आहे. अभंग दिसायला जरी लहान असला, अर्थदृष्टीने तो अत्यंत महान आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगामध्ये सज्जन माणसाची काही लक्षणं सांगतात. संतांची लक्षणं सांगतात, पण सज्जन हा शब्द अभंगामध्ये वापरलेला आहे. तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना. संतांचे लक्षणं सांगायचे जगद्गुरु तुकाराम महाराजांना, पण त्याच्याकरता शब्द त्यांनी सज्जन असा वापरलेला आहे. मग का गरज पडली तुकाराम महाराजांना सज्जनाची लक्षणं सांगण्याची? तर त्याचं कारण असं आहे, सज्जन मनुष्य जो आहे, संत जे आहे ते स्वतः सांगत नाही का मी संत आहे म्हणून. चातुर्य लपवी महत्व हरवी पिसेपण मिरवी जगा माझी, अशा अवस्थेमध्ये संत राहतात. संत स्वतः सांगत नाही का मी संत आहे म्हणून. मग सामान्य माणसाला संत ओळखू येत नाही. दोन वर्ग पडतात समाजामध्ये, एक साधू आणि दुसरा भोंदू. समाजामध्ये साधूही आहेत आणि समाजामध्ये भोंदू पण आहे. सामान्य माणसाला साधूही कळत नाही आणि भोंदूही कळत नाही. काही वेळेला असतो भोंदू, पण माणसाला वाटतं साधू. आणि काही वेळेला खरा साधू असतो, परंतु त्याला वाटतं हा भोंदू आहे. बाकी सामान्य माणसाची गोष्ट सोडा, पण दोन तीन मी मोठ्यांची उदाहरणं तुम्हाला सांगणार आहे. अतिशय मोठी माणसं, पण त्यांना साधू ओळखता आला नाही. पहिलं उदाहरण आहे परीक्षिती राजाचं. राजा परीक्षिती हस्तिनापूरला राजवाड्यामध्ये बसलेला होता.
तिथे एक बंद खोली होती. राजा परीक्षितेने एक दिवस ती बंद खोली उघडली. त्याच्यामध्ये एक पेटी ठेवलेली होती आणि त्या पेटीला कुलूप होतं, गंजून गेलेलं कुलूप होतं. पूर्वजांनी या पेटीमध्ये काय ठेवलंय अशी ती राजा परीक्षितीला उत्सुकता निर्माण झाली. आणि राजा परीक्षितीने त्या पेटीचं कुलूप तोडलं, पेटी उघडली आणि त्या पेटीमध्ये सुंदर असा एक मुकुट ठेवलेला होता, डोक्यात घालायचा मुकुट. राजा परीक्षितीने तो मुकुट घेतला आणि स्वतःच्या डोक्यामध्ये घातला. शक्यतो दुसऱ्याच्या डोक्यात नाही घालायचा. आरती असली का कोणी कोणाच्या डोक्याची टोपी ओढीत आणि ती आरती घेत. राजा परीक्षितीने एकदा दुसऱ्याची टोपी घातली, काय घडलं बा? शक्यतो दुसऱ्याच्या डोक्यातलं घालीत नाही. राजा परीक्षितीने तो मुकुट डोक्यामध्ये घातला. आता तो मुकुट होता जरासंधाचा. भीमाने ज्या वेळेला जरासंध मारला त्यावेळेला भीमाने तो मुकुट बळजबरीने आणला होता. जरासंधाच्या मुलाने मागितला होता, आमच्या वडिलांचा मुकुट आहे, तेवढा देऊन टाका, देऊ नका तुम्ही. दिला नाही भीमाने, बळजबरीने नेला आणि जपून एका पेटीमध्ये ठेवला. पुढे राजा परीक्षितीचं राज्य सुरू झालं. कालांतराने बऱ्याच वर्षांनी ती पेटी उघडण्यात आली आणि परीक्षिती राजाने तो मुकुट डोक्यामध्ये घातला. आता जरासंधाचा मुकुट असल्यामुळे त्याला शिकारीला जाण्याची बुद्धी झाली. वास्तविक राजा परीक्षिती अतिशय पुण्यवान राजा होता. ज्या राजा परीक्षितीला आपल्या आईच्या पोटामध्ये असताना भगवान कृष्ण परमात्म्याचं दर्शन झालं, असा पुण्यवान राजा परीक्षित. राजा परीक्षितीचं राज्य जोपर्यंत होतं तोपर्यंत कली आला नाही, त्यांनी येऊ दिला नाही. नंतर कलियुग सुरू झाले राजा परीक्षितीच्या राज्यानंतर. अवघी गोड. तुकाराम महाराज सांगतात, काही माणसं संतांची संगत करायला येतात, संताजवळ बसतात, संताजवळ बसून संतांचे गुण पाहत नाही, त्या संतांजवळ अवगुण शोधण्याचा प्रयत्न करतात. मग महाराज सांगतात, तुम्ही संताजवळ बसण्याचे सुद्धा लायकीचे नाही. संत संगती न करावा वास, एखादा गुणदोष येईल अंगा, मग तया दोषा नाही परिहार, होय अपहार सुकृताचा.
दिंडीचं वाटचालीचं जे कीर्तन असतं एक तासामध्ये ते आवरावं लागतं, वारकरी मंडळी थकलेले असतात, म्हणून या ठिकाणी आपण थांबू. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वरा माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वरा माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वरा माऊली. जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगल. दर्शन मात्रे मन श्रवण मन कामना पूर्ती. जय देव. रत्नागाचित पाराते गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम कैसारा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रनासा वक्र संकटी पावावे निर्वाणी रक्षावे दुर्लभंगना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. त्रैलोक्य नेती नेती चंद्र जय देव जय देव जय श्री गुरुदत्तावतारी. आरती ओवाळीता हरी गोविंदा. जय देव जय. नमाय व्यंकटी तू एक दत्त, अमात्यांची कैसी करुणी राई करतले जन्मा मरणाचा पुरावी. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरी गोविंदा. जय देव जय. दत्त हे उद्या उभा टाकला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय गुरु दत्ता, स्वामी अवधूता, हरी गोविंदा हरी गोविंदा जय देव जय. लागले ध्यान, काल पडे मन झाले उन्मान, पणाची झाली भवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय गुरु दत्ता, स्वामी अवधूता, हरी गोविंदा हरी गोविंदा जय देव जय.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी बाबासाहेब महाराज शिंदे, वडगाव सावताळ. आज या ठिकाणी गणपती फाटा मतेबाबांची वस्ती या ठिकाणी दत्त सावताळ बाबांच्या पुण्यभूमीतून वडगाव सावताळ या ठिकाणून आलेली आणि त्याचप्रमाणे वासुंद्या ठेकून भाऊसाहेब महाराजांच्या पुण्यभूमीतून अशा या दोन दिंडी सोहळा संतश्रेष्ठ निळोबारायांच्या दर्शनासाठी जात आहेत आणि प्रतिवर्षी या ठिकाणी हा मुक्कामाचा कार्यक्रम असतोय दोन्ही दिंड्यांच्या एकत्रित. वारकरी संप्रदायामध्ये अनादी अनंत कालापासून दिंडी ही परंपरा आहे. विठुरायाच्या दर्शनाला, विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या दर्शनाला जात असताना किंवा संतांनी पंढरीकडे दिंडीद्वारे जेव्हा प्रयाण केलं तेव्हा संतांनी जाता जाता सगळा समाज किंवा सगळी माणसं स्वच्छ करण्याचं काम केलं. समाजातला जातीभेद, उपासना, समाजातल्या दर्या, समाजातल्या भिंती या दूर केल्या आणि सगळे एकत्र येऊन सगळ्या दिंडी या या पद्धतीनं संतांनी काढली आणि ती परंपरा आज तागायत आहे. खूप दिंडीबद्दल खूप सांगण्यासारखं आहे. आम्ही या ठिकाणी आल्यानंतर कोणताही मतभेद, काय मनामध्ये कुठली शंका नाही. एकच या ठिकाणी जात आणि एकच धर्म आहे, वारकरी आणि संत दर्शन. रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी. आज हा जो जो पायदिंडी सोहळा चालू आहे, वडगाव सावताळ येथील पायदिंडी तसेच वासुंदे येथील भाऊसाहेब महाराज, संत भाऊसाहेब महाराज दिंडी सोहळा, आणि ह्या दिंड्यांमधून मी पण निळोबाराय, संत निळोबाराय या ठिकाणी चाललेली दिंडी आहे आणि त्या दिंडीमध्ये मी आपलं, मला गायनाचा छंद आहे, अभंग म्हणणं, हार्मोनियम वाजवणं, ते मला नेहमीच बोलवतात. परंतु ही दिंडी का काढायची? संतांचे त्यामध्ये जर अभ्यास केलं तर काही पुरावे आलेले आहेत. निळोबारायला गेल्यानंतर तुम्हाला जर जगद्गुरु तुकाराम महाराजांना प्रसन्न करायचं असेल, पंढरीच्या पांडुरंगाला प्रसन्न करायचं असेल, तर प्रथम आपल्या पारनेर तालुक्यातील संत निळोबाराय आणि राहुरी तालुक्यातील संत महिपती महाराज ह्या दोन तीर्थांना जर तुम्ही दिंड्या नेल्या, हे संत खुश होऊन सर्वांना आशीर्वाद देतात. आणि या संतांचं जे साहित्य आहे, त्या साहित्याचा जर अभ्यास केला तर सर्व जग तरल. आणि म्हणूनच पूर्वीपासून हा पायदिंडी सोहळा चालू आहे आणि त्यासोबत मी पण आलेलो आहे. दोन्ही पायदिंडी सोहळ्यांचं मी या ठिकाणी सरचं स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
आज वासुंदा आणि वडगाव या दोन्ही गावातून दोन रथ घेऊन हा दिंडी सोहळा महाराष्ट्रातील संत पंचायतन म्हणतात, त्यातील एक संत जे गुरुनिष्ठा आपली ठेवून पिंपळनेरला वास्तव्य केलं असे निळोबाराय त्यांच्या दर्शनाकरता या दोन्ही गावातल्या दिंड्या निघालेल्या आहेत. त्या दिंड्या आज या ठिकाणी जो मुक्काम आहे या ठिकाणी आणि एकत्र थांबतात आणि या ठिकाणी हे मते जे कुटुंब आहे ते या दोन्ही दिंडीतील वारकऱ्यांना आणि भोजन देत आहे. या ठिकाणी या दोन्ही दिंडीतील वारकरी अतिशय गुण्यागोविंदाने या ठिकाणी प्रवास करत येऊन या ठिकाणी कीर्तन सोहळा, भजन सोहळा आनंदाने पार पाडतात. याचं एकमेव कारण आहे, संतांनी जी शिकवण दिली ती शिकवण खरी जीवनाला आणि फलदायी ठरेल. म्हणून सर्वांनी या दिंडीचा सर्वांचा आदर्श घेऊन आपलं जीवन कृतार्थ करावं असं सर्वांना नम्र विनंती करून या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी श्री क्षेत्र वडगाव सावताळ ते पिंपळनेर निळोबाराय या दिंडी सोहळ्यासाठी परिसरातून उपस्थित असणारे सर्व भाविक भक्त, त्याचबरोबर श्री क्षेत्र वासुंदे ते निळोबाराय ही दिंडी, या दोन्ही दिंडींचा जो मुक्काम आहे तो हरिभक्तीपरायण मतेबाबांच्या या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाबांनी या ठिकाणी आयोजित केला. ह्या प्रांगणामध्ये अतिशय पवित्र भूमी, या प्रांगणामध्ये वैकुंठवासी नाना महाराजांचं वास्तव्य ज्या पवित्र भूमीला लाभलं त्या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी सर्व भाविकांच्या वतीनं मतेबाबांना आणि सर्वांना या ठिकाणी दंडवत करतो आणि या पुढील काळामध्ये अशाच प्रकारची सेवा आपणाकडून घडो, अशा प्रकारची सद्बुद्धी निश्चितपणे परमेश्वर आपल्याला देईल, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. रामकृष्ण.
तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावे. ओम शांती शांती शांती. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकांचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे अखिल कर्म. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज.